नमस्कार, जय महाराष्ट्र. अतिशय महत्त्वाची एक बातमी थेट मराठवाड्यामधून. मराठवाडा हा नेहमीच उद्धव ठाकरे, ठाकरे कुटुंबियाचा आणि शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. याच मराठवाड्याने अनेक साथ उद्धव ठाकरे यांची दिलेली आहे, शिवसेनेची दिलेली आहे. अशातच महत्त्वाची एक राजकीय अपडेट थेट मराठवाड्यातून येते. मित्रांनो, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची बातमी आहे, ती जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांची बाजू येते ती ती बाजू ठाकरे घेतात. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि कर्जमाफी झाली, त्याचबरोबर ती कापसाला 9 ते 10 हजार रुपयाचा प्रति क्विंटल भावसुद्धा मिळाला, सोयाबीन 6,000 रुपये मिळाली, कर्जमाफी झाली. अशा असंख्य गोष्टी आज शेतकरी बोलू लागला आहे. आणि अशातच जेव्हा शेतकऱ्यांच्या हातामध्ये एखादी निवडणूक जाते तो मात्र पुन्हा एकदा जागृत होतो आणि महत्त्वाचा निकाल देतो. शेतकऱ्यांसाठी उद्धव ठाकरे नेहमीच अग्रेसर भूमिका घेत असतात, याचीच प्रचिती येणाऱ्या या निवडणुकांमधून आणि निकालांमधून होताना दिसत आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची जी आता या ठिकाणी दुफळी निर्माण झालेली आहे, नेते गेलेत मात्र कार्यकर्ते आणि शिवसैनिक त्या ठिकाणीच, मतदार त्याच ठिकाणी असल्याचं या निकालावरून दिसून येत आहे. उद्धव ठाकरे यांच्यासाठी महत्त्वाची बातमी थेट परभणी जिल्ह्यामधून. या ठिकाणी पालम या ठिकाणी झालेली बाजार समिती सोसायटीची निवडणूक या ठिकाणी जवळपास ठाकरेंच्या म्हणजेच महाविकास आघाडीच्या पॅनलने 21 पैकी 14 जागांवरती घवघवीत यश मिळवलेलं आहे. 21 पैकी 14 जागा महाविकास आघाडीने या ठिकाणी मिळवून पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की शेतकऱ्यांसाठी लढणारा पक्ष म्हणून शेतकऱ्यांची पसंती ही महाविकास आघाडी उद्धव ठाकरे गटाला मिळते. याच निकालावरून येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या अनुषंगाने काय बदल घडू शकतात की काय याचीही चर्चा राजकीय पटलावरती सुरू आहे. यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतं आहे की मराठवाडा अडचणीच्या काळामध्ये असो किंवा नेहमीच ठाकरेंच्या बाजूने उभा राहताना दिसत आहे. मराठवाड्यातला परभणी जिल्हा, ज्या परभणी जिल्ह्याने धनुष्यबाण चिन्ह मिळवून देण्यासाठी पहिला यशस्वी मतदान या ठिकाणी झालं होतं, याच परभणी जिल्ह्यातील पालम या ठिकाणी झालेली ही महत्त्वाची निवडणूक बरंच काही सांगून जाते. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.